Ratnagiri शहरातून मतदानाला चांगलाच प्रतिसाद दिसून येत आहे. पदवीधर मतदार सकाळपासूनच मतदान केंद्रावर आले आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघात तेरा उमेदवार रिंगणात उभे आहे. काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच मुख्य लढत नेहमी होत असते. काँग्रेसकडून रमेश कीर तर भाजपकडून निरंजन डावखरे उमेदवारीच्या रिंगणात उभे आहे. निरंजन डावखरे सलग दोन वेळा कोकण पदवीधर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहे.
पदवीधर मतदारसंघाचं मतदान आहे.
उगे मागे वर,
आपण बघताय की अतिशय चांगला प्रतिसाद हा लोकांचा आहे.
मागे वर घे.
मतदानाला मतदार बाहेर पडतात. मी खरं तर आपल्या माध्यमाने सगळ्या मतदारांना आवाहनही करीन की आज पाऊस आहे, पण मतदान हा आपला अधिकार आहे आणि त्याच्यामुळे आपण तो मतदानाचा अधिकार बजावा. आणि अतिशय चांगला प्रतिसाद हा पाचही जिल्ह्यांमध्ये मतदानाचा
थोडा कॅमेरा अजून पुढे घे.
विरोधक या ठिकाणी आरोप करतायत, निरंजन डावखरे यांनी गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कामं केली नाही, नुसतेच फक्त आमदार म्हणून ते वावरले आहेत.
मागे बूम वर घे माझा.
पदवीधरसाठी कुठल्याच प्रकारचा त्यांचे निधी असेल, इतर गोष्टी असेल, समस्या सोडवल्या नाही.
नाही, रमेश कीर यांनी आरोप केलाय की आपण निष्क्रिय होतात गेल्या दहा जेवढ्या दोन टर्म मध्ये आणि पदवीधरांसाठी काम नाही केलं, आमदार म्हणून.
सातत्याने बारा वर्ष या मतदारसंघामध्ये माझ्या माध्यमाने वेगवेगळे विधायक कामं आणि त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक कार्य झालेले आहेत.
ए बूम खाली घ्या. ओरडू नको रे. रे त्याला सांगितलं.
त्याचं कार्य अहवाल हे मी थेट मतदारांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि निश्चितपणे मतदार हा सुजाण आहे. मतदारांना लक्षात येतं की फक्त खोटे आरोप करायचे म्हणून आरोप विरोधक हे सातत्याने आरोप करत असतात. त्यांच्याकडे बोलायला खरं तर काहीच विषय नाही आणि त्याच्यामुळे काहीतरी उकरून काढायचं, काहीतरी खोटं नाटं बोलायचं, खोटं बोल पण रेटून बोल हीच पद्धत चालू आहे. पण माझं कार्य आणि त्याचबरोबर जे विधायक कार्य या मतदारसंघामध्ये केलं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे मतदारांना या गोष्टीची सत्यता माहिती आहे. त्याचबरोबर महायुतीचा कार्यकर्ता जो सातत्याने झटतोय आणि लोकांपर्यंत पोहोचतोय, त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये हा महायुतीच्या उमेदवाराचा माझा विजय निश्चित.
मनसेने पाठिंबा दिलेला आहे.
निश्चितपणे या मतदारसंघामध्ये यश हे चांगल्या पद्धतीने माझं होईल असं मला विश्वास आहे. कारण पाचही जिल्ह्यांमध्ये फार चांगला प्रतिसाद मतदारांनी दिला आहे. संस्था टू संस्था भेटी असतील, त्याचबरोबर संघटनात्मक बैठकींच्या माध्यमाने असेल, थेट पदवीधरांच्या मेळाव्यांच्या माध्यमाने पदवीधरांशी जो संपर्क साधला आहे, मतदारांशी जो संपर्क साधला आहे, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीचा जो प्रतिसाद भेटतोय त्याच्यामुळे मोठ्या पद्धतीचं यश भेटेल असा विश्वास.
मनसेने पाठिंबा दिला, का वाटतं मनसेची पाहिजे तशी मतं मिळणार का या महायुतीमध्ये?
नाही, निश्चितपणे मनसे माननीय राजसाहेब ठाकरे असतील मनसेच्या माध्यमाने, त्याचबरोबर माननीय शिंदेसाहेब आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस माननीय खासदार साहेबांच्या माध्यमाने, माननीय अजितदादांच्या माध्यमाने अतिशय चांगल्या पद्धतीचं संघटनात्मक काम चालू आहे.
हलू नको.
आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, मनसेचा कार्यकर्ता आहे, महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता अतिशय ताकदीने खाली उतरलेला आहे आणि मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे आणि प्रत्येक मतदाराला मतदानासाठी नेत आहे.
लोकसभेमध्ये जसा फटका बसला होता महायुतीला, तसं या मतदान शिक्षक या मध्ये बसेल का, यश मिळेल का, कशा प्रकारचं असणार आहे?
कोकणात यश नाही, निश्चितपणे मी मगाशी आपल्याला सांगितलं की कोकणामध्ये जो महायुतीच्या कार्यकर्त्याचं नेटवर्क आहे आणि त्याच्यामुळे या मतदारसंघात मोठा विजय हा महायुतीच्या कार्यकर्ता महायुतीच्या कार्यकर्त्यांचा होईल, खरं तर मी मानतो.
तर पदवीधर मतदार कुठेतरी कमी प्रमाणात बाहेर पडताना दिसतात प्रत्येक मत
काय ना काय हात दिसतोस काय?
अनेक मतदान देखील बाद होतात, त्यामुळे नक्कीच या
निवडणुकीमध्ये. काय आव्हान बाद होतात,
हे वरती घे भाग्यश्री,
ठिकाणी.
काय आव्हान असेल लोकांना?
वर घे ना बूम.
नाही, आपल्या माध्यमाने मी सर्व पदवीधर मतदारांना हेच आवाहन करेन की मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो अधिकार बजावण्यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने मतदानाला यावं अशी.
ओके.